जे काय माझं पारायणच्या वेळेचं रुटीन असतं ना ते तुम्हाला दाखवलेलं आहे. समाप्ती मी कशी करते काय, साधी वेळेच असते, फक्त पुरणपोळी केलेली, जास्त काय करत नाही. हाच नैवेद्य मान्य होतो देवाला, फक्त मनापासून भक्ती केली ना देव आपल्या मनाने पावतो. देवाला जास्त काय करावं लागत नाही, फक्त भक्ती मनापासून पाहिजे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे माझं एकशे आठ पारायण केलेलं होतं त्याचं उद्यापन. तर सारामृत ग्रंथ होता ना त्याचं मी एकशे आठ पारायणला सुरुवात केलेली होती, त्यावेळेला पण सांगितलेलं होतं तुम्हाला आणि तो सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवरती. तर आज आहे उद्यापन, तर म्हटलं चला पुरणपोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे, तर दुपारचाच करणार आहे. तर सकाळी लवकर उठलेली होती, व्यायाम सकाळी झालं, व्यायाम तर माझा डेलीच असतं रोजचं, तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर घरातली सगळी क्लिनिंग होती, स्वयंपाक होता, भांडी कपडे सर्व कामावरून घेतलेले आहेत. आज दुपारच्या साडेतीन वाजलेले आहेत, तर म्हटलं संध्याकाळच्या स्वयंपाकाला आत्ताच चालू करू, म्हणजे संध्याकाळी आठ साडेआठ वाजे स्वयंपाक सगळा होऊन जाईल, म्हणून आज लवकरच चालू करणार आहे स्वयंपाक करायला. तर चला तर पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हटल्यानंतर खूप राडा होतो आपला सगळा किचनवरती आणि आपलं पण धावपळ खूप होते. म्हणून तर एकशे आठ पारायण केली त्यावेळेला काही सुद्धा आड आलं नाही, कारण काही प्रॉब्लेम येतात काय होतं, पण माझं ना ग्रंथ एकशे आठ पारायण खूप छान मस्त असं पार पडलेलं आहे, त्यामुळे मस्त वाटतंय आणि आनंद पण झालेला आहे की एकशे आठ पारायण माझी पूर्ण झाली. पुरणपोळ्या बनवायच्या आहेत तर त्याला त्या कामाला सुरुवात करू आपण. बघू शकता दुपारच्या साडेतीन वाजलेले आहेत, तर आता किचनमध्ये जाते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते.
आज माझं एकशे आठ पारायण पूर्ण झालं, त्याचं उद्यापन आहे. तर म्हटलं चला दिवसभराचं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण मागच्या वेळी ना मी एकवीस ग्रंथाचं पारायण केलं होतं. बऱ्याच ताईंनी कमेंट केलेल्या होत्या त्यावेळेला की ताई तुम्ही ज्या वेळेला कधी पारायण करशील आणि उद्यापन कराल ना त्यावेळेला पूर्ण रुटीन आहे ना तुमचं ते शेअर करा, कारण आम्ही पण केलं कधी तर आम्हाला पण सोपं होईल ब-, तुमचा व्हिडिओ बघून. तर म्हटलं चला आज ना पूर्ण व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करायचा. इथं मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे, म्हणजेच एक वाटी ना पाव किलोच्या अंदाजामध्ये आहे. त्या दोन वाट्या घेतल्या डाळ आणि त्यामध्ये थोडंसं तांदूळ, थोडंसं तेल घातलं.
कुकरमध्ये
गरम करण्यासाठी शेगडीवरती मी पाणी ठेवलेलं होतं, ते कोमट झाल्यानंतर मी डाळ टाकली त्यामध्ये आणि सात शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. छान अशी डाळ ना शिजलेली आहे. ते तुम्हाला दाखवते. मागच्या वेळी मी पाच शिट्ट्या दिल्या तर शिजली नव्हती, म्हणून या टायमाला ना सात शिट्ट्या दिलेल्या आहेत. बघू शकता किती छान अशी डाळ शिजलेली आहे, मऊ मऊ सूत झालेली आहे. डाळ सगळी फुटली ना तर छान असा पुरण होतो, त्यामुळे जास्त शिजवलेली आहे मी.
खूप छान अशी शिजलेली आहे. आता हे येळवणे आहे ना ते काढून घेतोय डाळीतलं आणि त्यानंतर गुळ घालून गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे गुळ मिक्स होईल या डाळीमध्ये.
आता डाळीमधले येळवणे आहे ते बाजूला करून घेते आणि डाळ एका साईडला करते. तर डाळ सगळी येळवण्यामध्ये पडत होती, त्यामुळे कुकरवरती झाकण ठेवलं आणि सगळं पाणी आहे ना कुकरमधलं निथळून काढलं डाळीतलं. थोडं सुद्धा पाणी ठेवायचं नाही, नाहीतर गूळ टाकल्यानंतर खूपच पाणी सुटलं जातं आपल्या डाळीला. तर इथं बघू शकता अर्धी घेतलेली आहे साखर आणि अर्धा घेतलेला आहे गूळ, म्हणजे छान पोळ्या होतात म्हणून घेतलेले आहे. आपण साखर आणि गूळ टाकला तो चांगला डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि गॅस आहे तो कमी ठेवायचा, म्हणजे खाली आपला पुरण लागला जात नाही.
पोळ्यांना
पिवळा कलर येण्यासाठी अर्धा चमचा इथं मी हळद टाकली आणि गोडाचा पदार्थ कधी आळणी करू नये म्हणून मी थोडंसं मीठ सुद्धा टाकणार आहे.
तर आता ही हळद आणि मीठ ना हलवून घेते.
आता आपण
पुरण सुद्धा हलवून घेतला. आता ना कणिक मळायसाठी कुंडा घेतलेला आहे. त्या कुंड्यामध्ये एक चमचा मीठ घेतला, गव्हाचं पीठ सुद्धा चाळून घेतलं. त्यानंतर थोडासा मैदा घालणार आहे, कारण माझं पीठ आहे ना ते थोडंसं जाडसर दळलेलं आहे, त्यामुळे म्हटलं चला मैदा घेतल्यानंतर पोळी ना फुटत नाही म्हणून पाव किलो मैदा घातलेला आहे आणि अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. असं सगळं हे पीठ आहे ना पाणी घेऊन थोडं थोडं मळून घेणार आहे. तर चला कणिक मी मळून घेते. आता इथे बघू शकता छान अशी कणिक मळून घेतलेली आहे.
तरी
आता त्याच्यावरती प्लेट ठेवून ना ती भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत मी कटाची आमटी करायची आहे त्याची तयारी करते. तर डाळ सुद्धा इकडे बघते म्हणजे पुरण झालेलं आहे का तयार. पुरण सुद्धा तयार झाला. आता चहा ठेवते. अगोदर चहा घ्यायचा होता, दुपार झालेली होती, मला चहाची तलाप आलेली होती. तर म्हटलं चला अगोदर चहा घेऊ आणि त्यानंतर कटाची आमटी करू.
चहा ठेवलेला आहे, म्हटलं चार वाजलेले आहेत, चहा घेऊ, थोडासा मस्त वाटेल. आणि मी हॉलमध्ये जाऊन लसूण आहे तो सगळा सोलून घेते.
गॅसवरती चहा ठेवलेला आहे, तो शिजतोय. तोपर्यंत म्हटलं चला लसूण सोलून घेऊ. कटाच्या आमटीला लसूण जास्तच लागतो थोडासा आणि भज्याला सुद्धा लसूण घालणार आहे मी आज. तर भजीना लसूण, मिरची आणि अद्रक याचं पेस्ट करून मी आज घालणार आहे भज्यामध्ये. खूप छान अशी भजी लागतात, कडक अशी होतात.
तर चहा घेते अगोदर, चहा झालेला आहे तर.
तर म्हटलं चला चहा झालेला आहे तर निवांत ना बेडवरती बसून छान असा चहा घेऊ. शांतता होती घरामध्ये, कारण मुलं सुद्धा घरात नव्हती. मुलं घरात असली ना तर करमतं आणि मुलं नसली की करमत नाही, एकटं एकटं वाटतं. तर चला म्हटलं आता मुलं पण येतील संध्याकाळी सहा वाजता. तर इकडं ना मी आता किचनमध्ये येणार आहे आणि आता पुरण पण बघणार आहे, कारण पुरणमध्ये मी सुंठ टाकली नव्हती. मला वेलची टाकायची होती पण वेलची काय मी आणलीच नाही, डीमार्टला गेली त्यावेळेला. तर म्हटलं चला ज्या वेळेला मी गोकुळाष्टमी होती त्यावेळेला सुंठ आणलेली होती, तीच बारीक केली आणि पुरणमध्ये टाकलेली आहे.
तर सुंठाची पावडर तयार केलेली होती. ह्या पावटीना मी वेलची काय आणलीच नाही, माझ्या आठवणीत नाही राहिलं की वेलची आहे म्हणून घरात मला असं वाटलं. ज्या वेळेला गोकुळाष्टमी होती ना त्या वीस रुपयाची सुंठ आणलेली होती, तर म्हटलं एवढी होती तर ती आता मिक्सरला सुद्धा बारीक होणार नाही, म्हणून मी काय केलं तुंब्यानं बारीक केली. पुरण छान असं झालेलं आहे, पण थोडासा मला पातळ वाटत होता, पण जसं थंड होईल ना तसा घट्ट होईल. आता पुरण तयार करून घेते. गरम गरमच पुरण लवकर पडतो चाळणीतून. ह्या पातेल्यामधला पुरण आहे ना तो या डब्यामध्ये काढलेला आहे. छान पुरण झालेलं आहे बघा. मला वाटलं पातळ होतंय वाटतं, पण पातळ वगैरे काही नाही झालेला, मस्त झालेला आहे, मेणासारखा बघा बारीक झालेला आहे.
चाळण पण माझी चांगली आहे. पहिली एक चाळण होती ना ती जरा मोठी होती आणि डाळ पडायची, त्यामुळे दुसरी चाळण मी घेतली ना ती एकदम मस्त चाळण आहे, त्यात मस्त छान असा पुरण पडतो. तर आता हा पॅक करून ठेवते म्हणजे वारसाडणार नाही.
आता पुरण वगैरे वाटून घेतला. त्यानंतर आता म्हटलं चला कटाची आमटी तयार करायची आहे, त्यासाठी मसाला तयार करू. तो खोबऱ्याचा किस आहे तो माझ्याजवळ होता, त्यामध्ये अडीच इंच अद्रक टाकणार आहे, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या टाकते आणि कोथिंबीरचे देठ टाकणार आहे, म्हणजे मसाला खूप छान होतो. आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकणार आहे. कटाच्या आमटीला मसाला बनवतो त्यामध्ये जर कोथिंबीर थोडीशी जास्त टाकली ना तर कटाची आमटी खूप छान होते. कधीही तुम्ही मसाला करून असा बघा आणि कटाची आमटी तयार करून बघा, मस्त असा मसाला झाला की कटाची आमटी सुद्धा आपली छान होते. तर बारीक असा मसाला तयार करून घेते. आता यात मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा भजी बनवणार आहे ना, त्याच्यासाठी मसाला तयार करून घेऊ. पाच सात मिरच्या घेतलेल्या आहेत, सतरा अठरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक इंच अद्रक घेऊन हा मसाला आहे तो चांगला वाटून घेऊ. त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, कारण बारीक होत नव्हता, कारण थोडासा मसाला असल्यामुळे बारीक होत नव्हता, भांड पडलं मोठं आणि मसाला झाला थोडा. तर चला पाणी टाकून पेस्ट अशी बारीक करून घेते. आता मला कटाची आमटी तयार करायची होती. गॅसवरती ना पातेलं ठेवलेलं होतं, ते सुद्धा आता गरम झालेलं आहे. त्यामध्ये साडेतीन चमचे तेल टाकते. तेल थोडंसं कटाच्या आमटीला जास्तच टाकायचं, म्हणजे कटाची आमटी छान होते. तर चला यामध्ये आता चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतड उडली की लगेच जिरं टाकलेलं आहे, जिरं सुद्धा एक चमचा टाकलं. त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे ना तो सुद्धा आता टाकू. तर चांगला परतवून घ्यायचा हा मसाला दोन ते अडीच मिनिटं. तर मी या तेलामध्ये हा मसाला दोन ते अडीच मिनिटं परतवून घेते. आता मसाला आहे तो तेलामध्ये दोन ते अडीच मिनिटं चांगला परतवून घेतला. आता आपल्याला जे काही बेसिक मसाले आहेत घरामध्ये ते टाकायचे आहेत. मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला हे मसाले टाकले. त्यानंतर हलवून घेतले. आता लाल तिखट टाकणार आहे, तर दोन ते अडीच चमचे मी टाकणार आहे. माझं लाल तिखट आहे ते जास्त पण तिखट नाही, त्यामुळे दोन ते अडीच चमचे टाकणार आहे. तर चला आता मी काश्मीरी पावडर टाकणार आहे. काश्मीरी पावडर टाकल्यानंतर थोडासा ना कट लाल दिसतो आणि छान पण येतो वरती, म्हणून काश्मीरी पावडर एक चमचा टाकलेला आहे. आता हा मसाला हलवून घेऊ. त्यासोबत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, ती सुद्धा आता हलवून घेऊ. आता मी चवीनुसार मीठ टाकते, ते सुद्धा हलवून घेतलं. आता आपला मसाला चांगला भाजलेला होता. आता येळवणी काढलेला आहे ते सुद्धा ओतलं. तर थोडंसं ना कमीच वाटत होतं येळवणी म्हणजे कटाची आमटी, त्यामुळे मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं ना ते सुद्धा आता ओतलेलं आहे. तर बघा छान असा कट यायला चालू झालेला आहे. बारीक अशी भरपूर कोथिंबीर चिरून ठेवलेली होती ती सुद्धा टाकली. आता थोडा हलवून घेऊ आणि त्यानंतर थोडासा कमी गॅस करून ना कटाची आमटी आहे ती शिजून देते. आता कटाच्या आमटीला फोडणी दिली. आता म्हटलं चला कांदा भजी भाजायची त्याची तयारी करू. तर इथं ना भरपूर असा पातळ कांदा उभा चिरून घेतलेला होता, त्यामध्ये मिरची, अद्रक, लसूण याचं वाटण करून घेतलेलं होतं ते टाकलं. घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे ते दीड वाटी टाकते. आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकते. आता मसाले टाकू. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धना पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ पण टाकून घेते आणि थोडासा बेकिंग सोडा टाकणार आहे.
आता
त्या ग्लासमध्ये मी पाणी घेऊन बेसन पीठ आहे ते कालवून घेते. ग्लासमधलं पाणी आहे तर जर लागलंच तर वापरणार आहे, नाही तर कांदा मी उभा चिरून ठेवला ना त्यावेळेला धुवून घेतलेला होता, त्यामुळे मला वाटते काही लागणार नाही. तर पाणी तर काही लागलं नाही, ग्लास बाजूला बघू शकता. आणि इकडे ना आमटी सुद्धा तयार झालेली होती.
शिजून दिली, उकळी येऊन दिली. खळखळ अशी उकळी आली की मसाला सगळा शिजला जातो, त्यामुळे अशी ना खळखळ अशी उकळी येऊन द्यायची. आणि इकडे आहे तो भात लावलेला आहे आता कुकरमध्ये.
आता ह्या कटाच्या आमटीचा गॅस आहे तो बंद करणार आहे.
आता कटाची आमटी वगैरे झालेली होती. आता पुरणपोळ्या तयार करायच्या होत्या. तर म्हटलं चला आता कणिक छान अशी भिजलेली होती, त्याला तेल लावून ठेवलेलं होतं ना, त्यामुळे मऊसूत झालेली होती. तर मी मोठ्या लिंबू एवढा कणकीचा गोळा घेतला, त्याची खोलगट वाटी केली आणि त्यानंतर त्यामध्ये पुरण टाकलेले आहे. पुरण थोडासा जास्त टाकते म्हणजे ना पुरणपोळी छान अशी तयार होते. जास्त पीठ वाटलं उंड्याला तर काढून ठेवायचं, नाही तर मग उंडा तयार करून घ्यायचा. तर तुम्हाला असे दोन उंडे तयार करून दाखवते मी पुरणपोळीचे कसे तयार करायचे. छान अशी खोलगट वाटी करायची आणि त्यामध्ये असा पुरण टाकायचा. उंड्याचं तोंड आहे ते पूर्ण असं बंद करायचं म्हणजे आपला उंडा आहे तो फुटत नाही आणि पुरणपोळी सुद्धा तव्यामध्ये टाकल्यानंतर फुटत नाही. म्हणून ना छान असा उंडा तयार करून घ्यायचा. उंडा तयार झाला की पोळी सुद्धा छान येते. तर चला सगळे उंडे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. आता पुरणपोळी लाटून घेते आणि छोटी पोळी पहिली करताना ती ना मी शेगडीला ठेवणार आहे, कारण अग्निदेवता शेगडी असते आणि किचनमध्ये अन्नपूर्णा माता वास करत असते, त्यामुळे पहिली पोळी आहे ना ती शेगडीला कधी पण ठेवायची, म्हणून मी ठेवली. त्यानंतर आता दुसरी पण पोळी आहे ती लाटून घेते. आता पोळी आहे ती लाटून झालेली होती, तवा सुद्धा तापलेला होता. त्यामध्ये तेल टाकते आणि जी छोटी पोळी आहे ना ती भाजून घेते आणि शेगडीसाठी ठेवते, कारण अग्निदेवताला छोटी पोळी ठेवावी पहिल्यांदा म्हणून ठेवली. ही बघा इकडे ठेवते. चला आता दुसरी पोळी मोठी लाटलेली आहे ती सुद्धा तव्यात टाकली. आता ही सुद्धा पोळी छान अशी भाजून घेऊ. तर बऱ्याच ताईंना मला म्हणतात, ताई तुमच्या पोळ्या खूप मोठ्या असतात आणि छान असतात बरं का पोळ्या तुमच्या. आमच्या इकडे ना मोठ्याच पोळ्या करतात, छोट्या पोळ्या करत नाहीत. पहिल्यापासून ती सवय लागलेली आहे, ती छोटी पोळी काय करूच वाटत नाही. चला सर्व पोळ्या आहेत त्या अशाच करून घेते.
आता पुरणपोळ्या आहेत त्या सगळ्या बनवलेल्या आहेत. आता ना भजी भाजायची आहेत. मग अशी कांदा, त्यानंतर पीठ, मिरची, अद्रक, लसूण हे सर्व काही मिक्स करून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवलं मी. आता म्हटलं लागलीच भजी भाजून घेऊ आणि त्यानंतर स्वामींची आरती करायची. मला साडी सुद्धा घालायची आहे. म्हटलं सव्वा आठ वाजता मुलांना जेव्हा येतील, आता आठ वाजलेले आहेत, तर सव्वा आठ वाजेपर्यंत साडी घालून घ्या. अगोदर भजी भाजू, गरम गरम भजी होतीलच, आता मुलं येतीलच दहा पंधरा मिनिटांना. भजी मागं ठेवलेली, गरम गरम भजी छान लागतात म्हणून. तर चला गॅस चालू करून आता कढई ठेवते मी.
सकाळी ना भजी भाजलेली होती सोयाची, मग त्याचं तेल राहिलेलं आहे ना ते ओतते अगोदर आणि त्यानंतर मग दुसरं तेल आहे ते ओतते. म्हणजे आता भजीच भाजली आहे त्यामुळे भज्याचं तेलच ओतणार आहे, थोडं राहिलेलं आहे सकाळचं ते, नाही तर खराब होऊन जाईल.
सकाळी सोयाची भजी भाजलेली होती ना, त्याचं तेल राहिलेलं होतं, ते गाळून चांगलं ठेवलेलं होतं एका डब्यामध्ये, तेच आता ओतलं. त्यानंतर थोडंसं आणि दुसऱ्या डब्यामधलं ओतलेलं आहे. तर चला आता ना पापड नाही माझ्याकडं, कारण तळीव काय केलंच नव्हतं यावर्षी. बॉबिन आणलेल्या होत्या डीमार्टला गेली त्या दिवशी, त्याच आता तळून घेणार आहे. चला आधी बॉबिन आहे ते भाजून घेते, त्यानंतर भजी आहे ते भाजणार आहे.
आता
बॉबिन आहे त्या सगळ्या भाजून घेतल्या. तर आपण भज्याचं पीठ कालवून ठेवलेलं होतं ना, ते छान भिजलेलं होतं. आता तेलामध्ये भजे आहे ते सोडून घेऊ.
आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, आता फ्रेश पण झाली, हातपाय धुतले, आता साडी घालून घेते, आवरून घेते, म्हणजे आरती करून घ्यायची आहे. इथं बघा साखरेचंच गुळवणी केलेलं आहे, कारण पोळ्यासोबत खाण्यासाठी. तर ह्या बघा पोळ्या, पोळ्या माझ्या मोठ्या मोठ्याच असतात, छोट्या नसतात. तर किती छान अशा पोळ्या झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. कलर पण बघा एकदम पिवळा आलेला आहे, कारण पुरणमध्ये आपण जर हळद घातली ना तर पोळ्या खूप छान येतात. तर ह्या पोळ्या आहेत आणि इकडं भजी भाजलेले आहेत, कांदा भजी. आणि इकडं कटाची आमटी आता गरम करायला ठेवल्या, कारण मुलं पण जेवाय येतील. आरती झाली की लगेच जेवाय वाढणार आहे. आता साडी वगैरे घातलेली आहे, तर चला मी आरती करून घेते. मुलं येईपर्यंत आरती होईल आणि त्यांना आता जेवाय वाढते. तर पावणे नऊ वाजायलेले आहेत, म्हटलं साडेआठ वाजेपर्यंत आवरेल, पण साडेआठ वाजेपर्यंत काय आवरलं नाही, पोळ्याचा स्वयंपाक असला की उशीरच होतो. तर चला मी आरती करून घेते, पावणे नऊ वाजायलेत म्हणजे मुलांना सुद्धा भूक लागते ना.
मी आरती सुद्धा करून घेतली, पण व्हिडिओ काढायचा विसरूनच गेली. आता ना नैवेद्याचं ताट तयार करून घेते. कटाची आमटी, पोळी, भजी, भात आणि गुळवणी आणि आपण ज्या बॉबिन भाजलेल्या होत्या त्या नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे.
आता आरती वगैरे करून घेतलेले आहे, मुलांना द्यायचंय जेवायला, तर म्हटलं देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर चला
नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी भरीव असा चौकोन काढून घेतला पाण्याने आणि त्यामध्ये नैवेद्याचं ताट ठेवलं. आता तीन वेळा पाणी ओवाळून नैवेद्य दाखवून घेते. ग्रंथाला अगोदर दाखवणार आहे, त्यानंतर देवाला दाखवणार आहे. तर चला आता मस्त छान असं वाटतंय की प्रसन्न वाटतंय, कारण शात माझे पारायण पूर्ण झाले, स्वामींनी पूर्ण केले. तर मुलं सुद्धा आलेली होती लास्टच्या आरतीच्या वेळेला ना, ती आलेली होती. तर आम्ही सर्वांनी आरती केली, शूट काय केलंच नाही. तर चला म्हटलं त्यांना सुद्धा जेवाय वाढायचं आहे, तर मी जेवाय वाढून घेते त्यांना. तर हे बघा मुलं सुद्धा जेवाय बसलेले होते, त्यांना मी जेवाय वाढत होते.
आता
सात मुलांना जेवाय वाढलेलं आहे, सोबत विघ्नेश पण बसलेला आहे. आणि चार मुलांना आहे ना ते मी नंतर वाढणार आहे, कारण जागा नव्हता बसायला, त्यामुळे म्हटलं चला नंतर वाढलं तरी पण चालतं. तर सर्व मुलांना या जेवाय वाढून घेते मी.
आता सर्व मुलांना जेवायला वाढलं, आम्ही सुद्धा सर्वांनी जेवून घेतलं. मिस्टरांना फोन केलेला होता पण ते लेट येणार होते. तर काहीतरी कार्यक्रम असला घरामध्ये तर असं वाटतं की सोबत जेवावं, पण त्यांना उशीर होणार होता म्हणून त्यांनी सांगितलं तुम्ही जेवून घ्या, मला बारा साडेबारा वाजता. आम्ही जेवून घेतलं. त्यानंतर किचनमध्ये आले आणि भांडे वगैरे घासायचे होते ना ते घासून घेते. त्याच्या अगोदर शेगडी आहे ती पुसून घेते. शेगडी ना खूप खराब झालेली होती, तेलकट झालेली होती, कारण पुरणपोळी बनवली की असाच राडा आपला होतो भांड्याचा वगैरे किंवा शेगडी वगैरे तेलकट होते. तर शेगडी वगैरे पुसून घेतली. आता सर्व भांडे आहेत ती घासून घेते. तिथं बघू शकता खूप सारं काम झालेलं होतं दिवसभर, कंटाळा अजिबात आला नव्हता, कारण स्वामींचं ना उद्यापन होतं पारायणचं, त्यामुळे चला छान असं ना उद्यापन झालेलं आहे.
आता सगळं काम आवरून घेतलेलं आहे किचनवरचं. दिवसभर ना आज कामच चालू आहे. तर आत्ता काम झालेलं आहे, पावणे अकरा वाजलेत, पण मिस्टर अजून काय आलेले नाहीत, ते लेट होणार आहेत, बारा वाजतील. म्हणून आम्ही जेवण करून घेतलं, नाही तर त्यांना फोन केला होता आम्ही जेवाय बसलो त्यावेळेला, तर ते बोललेत की बारा वाजतील तुम्ही जेवून घ्या. तर मुलांना जेवाय दिल्याच्या नंतर मग आम्ही लगेच ना ओमकार आणि मी आणि वडील तिघं जण जेवायचं होतं, जेवून घेतलेलं आहे आता. आणि व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे. व्हिडिओ ताईंनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जे काय माझं पारायणच्या वेळेचं रुटीन असतं ना ते तुम्हाला दाखवलेलं आहे. समाप्ती मी कशी करते काय, साधी भोळीच असते, फक्त पुरणपोळी केलेली, जास्त काय करत नाही. हाच नैवेद्य मान्य होतो देवाला, फक्त मनापासून भक्ती केली ना देव आपल्या मनाने पावतो. देवाला जास्त काय करावं लागत नाही, फक्त भक्ती मनापासून पाहिजे. तर पुरणपोळीचा नैवेद्य केला तुम्ही, तुम्हाला दाखवलंच, पण आरती केली ना त्यावेळेला विसरूनच गेली की व्हिडिओ काढायचा होता तो, तर तोच एक व्हिडिओ राहिला काढायचा. तर म्हटलं चला माझ्या ताई समजून घेणारे आहेत. आणि चला व्हिडिओ इथंच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.